नमस्कार. भावशेखरच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज 1 ऑगस्ट, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी आणि म्हणून आजचा आपला भावशेखरचा विषय अर्थकारणी लोकमान्य. अर्थकारणी लोकमान्य असा विषय घ्यायची अनेक कारण. कारण लोकमान्य टिळक असं म्हटलं की 23 जुलैचा जन्म, 1 ऑगस्टचा मृत्यू, खाल्लेली आणि न टाकलेली टरफलं अशा सगळ्या गोष्टींची चर्चा केली जाते. प्रसंगी मंडाले गीता रहस्यही त्याच्यामध्ये येतं. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच याच्यावरचा वादही जन्माला येतो. कधीतरी होमरूल लीग आणि लखनौ काँग्रेसच्या आड दडून त्यांच्यावरती टीकाही केली जाते आणि फार फार तर 3 वेळा लिहिलेला 3 वेगवेगळ्या प्रकारचा संत असा उल्लेख केला जातो. अगदी सावरकरांइतकं नसलं तरी टिळक ही फार मोठ्या उल्लेखानं आपल्याकडे गौरवले जातात अशातला भाग नाही. जसजसं मी या माणसाविषयी, या व्यक्तीविषयी, या व्यक्तिमत्वाविषयी माझ्या नकळत मला माझा काहीही कर्तृत्व नसताना ते आडनाव सार्थ करायची संधी मिळाली किंवा आडनाव लावायची संधी मिळाली म्हणून नाही असेल, या माणसाविषयी, या व्यक्तिमत्वाविषयी जसजसं वाचत गेलो तसतसं असं लक्षात आलं की जसं अलीकडच्या काळामध्ये माझ्या व्यावसायिक क्षेत्रातल्या अनुभवांच्या आधारे मी म्हणतो की कलम 370च्या पलीकडेही पुष्कळ काश्मीर असतं आणि केरळ फाईल्सच्या पलीकडेही पुष्कळ केरळ असतं, तसं या 6-7 घटनांच्या पलीकडेही खरं सांगायचं म्हणजे या 6-7 घटना ज्याच्या व्यक्तिमत्वाच्या 2% ही वाटा नाही असं एक आंतरराष्ट्रीय कीर्तीचं व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांविषयी आज अर्थकारणी लोकमान्य असा विचार करायचं कारण असं की कदाचित 23 जुलै या त्यांच्या जन्मदिनीच यंदाचा अर्थसंकल्प आपल्या सादर झाला. खरं सांगायचं म्हणजे 23 जुलै 2024 या दिवशी जेव्हा अर्थसंकल्प 2024-25 सालासाठीचा केंद्रीय अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन आपल्या संसदेला सादर करत होते, त्या दिवशी 23 जुलै ही दोघांची जन्मतारीख आहे, चंद्रशेखर आझाद यांचीही आणि लोकमान्य टिळक यांचीही. म्हणून आजचा विषय अर्थकारणी लोकमान्य असं नाही, ते एक तात्कालिक निमित्त इतकंच. लोकमान्यांनी खरं सांगायचं म्हणजे ज्याचा श्री गणेशा किंवा सुतोवाच भारतीय अर्थकारणात सगळ्यात पहिल्यांदा केला होता आणि आत्मनिर्भरच्या सगळ्यात यशस्वी टप्प्यामध्ये ज्याचा समावेश केला जातो अशा पद्धतीची योजना किंवा क्षेत्र म्हणजे संरक्षण.
पण दुर्दैवानं आपलं केंद्र सरकार याचं जरासुद्धा श्रेय तर टिळकांना देणं सोडा, गेल्या 5 वर्षामध्ये या योजनेचा प्रचंड वेळेला उल्लेख, उच्चार आणि उद्धार करत असताना एकदा सुद्धा चुकूनही मोदी सरकार किंवा त्याच्या प्रवक्त्यांनी आणि त्यांच्या समर्थकांनी सुद्धा लोकमान्यांचं नाव घेतलं नव्हतं. म्हणून आज 1 ऑगस्टला त्यांना एक आदरांजली वाहत असताना या मुद्द्यापासून सुरुवात करतो आणि अर्थकारणी लोकमान्यतला आपला पहिला मुद्दा संरक्षण. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की अगदी अलीकडे सादर झालेल्या अर्थसंकल्पामध्ये जवळजवळ 4.5 लाख कोटी रुपयांची तरतूद संरक्षण खात्यासाठी केली आहे. आणि त्याचं कारण असं होतं की 2020 मध्ये करोना नंतरच्या काळामध्ये जेव्हा आत्मनिर्भरची घोषणा केली गेली त्यावेळेला आत्मनिर्भरच्या अंतर्गत संरक्षण खात्याचा विचार करत असताना मोदी सरकारनं असं जाहीर केलं की येत्या 5 वर्षात, हे 2020 साली म्हटलंय, आपण आज 2024 साठी म्हणतोय, 2024-25चा अर्थसंकल्प सादर झालाय म्हणजे आता ही 5 वर्ष पुरी होत आली आहेत. 2020 साली मोदी सरकार असं म्हणालं की येत्या 5 वर्षामध्ये आपल्या देशाला लागणाऱ्या संरक्षण विषयक वस्तू आणि सेवा याच्या किमान 75% उत्पादन हे भारतामध्ये केलं जाईल. आणि त्याच आत्मनिर्भरच्या योजनेची संरक्षण विषयक दुसरी योजना किंवा घोषणा करताना 2020 मध्ये मोदी सरकारने असं म्हटलं होतं की 18,000 कोटी रुपयापर्यंतच एखादं टेंडर जेव्हा संरक्षण केंद्र खातं काढेल त्यावेळेला ते टेंडर पूर्णपणाने भारतीय कंपन्यांना दिलं पाहिजे. या घोषणांचा जेव्हा विचार करतो आणि त्याची झालेली यशस्वी अंमलबजावणी जेव्हा आपण पाहतो, कारण त्यातून HAL, BEL, BDL, Mazagon Dock, Tata Motors, Bharat Forge, Ashok Leyland, Eicher अशा अनेक कंपन्यांचा झालेल्या भरीव प्रगतीचा जेव्हा विचार करतो त्यावेळेला मला राहून राहून लोकमान्य टिळकांची आठवण येते. कारण अशा पद्धतीची मागणी किंवा ठराव सगळ्यात पहिल्यांदा लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी डिसेंबर 1891 मध्ये नागपूरला जे काँग्रेसचं अधिवेशन झालं होतं त्याला केलेली होती. डिसेंबर 1891 मध्ये नागपूरला या झालेल्या काँग्रेस अधिवेशनामध्ये आणि नंतर ते काउन्सिलचे सभासद असताना लोकमान्यांनी अशी मागणी केली होती की मुळामध्येच भारतीय सैन्य, कारण त्यावेळेला आपला देश स्वतंत्र नव्हता, आपल्यावरती ब्रिटिशांचं राज्य होतं, ब्रिटिश सैन्यामध्ये या ना त्या स्वरूपात या ना त्या प्रमाणामध्ये भारतीय सैनिकांचा आणि भारतीय नागरिकांचा सैनिक म्हणून समावेश होता. ते उच्चपदस्थ होते का नव्हते हा वेगळा विषय आहे, परंतु ते सहभागी होते. आणि ही गणितं लक्षात घेत असताना मुळातच लष्कर भरतीला टिळकांचा विरोध नव्हता. काही काळाकरता तरी भारतीयांनी जिथे जिथे शक्य आहे तिथे लष्करात आणि प्रशासकीय सेवेमध्ये सहभागी झालं पाहिजे.
कारण अगदी परतंत्र राष्ट्राला सुद्धा संरक्षणाची अत्यावश्यकता असते आणि संरक्षणाकडे सीमेच्या संरक्षणा इतकंच नोकरीची संधी आणि राष्ट्रीय अर्थकारणामध्ये अर्थार्जनाची संधी म्हणून पाहिलं पाहिजे. या विचारांचा भारतीय राजकारणातला पहिला उद्गाता म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आहेत. आज कल्पना करा की अग्निवीर ही जी नावाची एक तात्कालिक स्वरूपाची सोय किंवा योजना मोदी सरकारनं राबवलं, त्याची मुळं लोकमान्यांच्या या 1891च्या नागपूरच्या काँग्रेस अधिवेशनात त्यांनी मांडलेल्या ठरावामध्ये आहेत का, हे जरूर पाहण्याजोग आहे. आणि त्यावेळेला लोकमान्यांनी केलेली मागणी अशी होती की ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या बरोबरीनं हिंदुस्थानी जनतेला खुल्या स्पर्धेनं कमिशन मिळाली पाहिजेत. कमिशन म्हणण्याचं कारण असं की कमिशन ह्याचा अर्थ ज्या अर्थाने आपण अलीकडच्या मराठीत हा शब्द वापरतो तसा त्याचा अर्थ नाहीये. त्यावेळेला तुमच्या जर लक्षात असेल तर सैन्यात भरती झालेल्या अधिकाऱ्यांना आणि सैनिकांना कमिशन्ड फोर्सेस किंवा कमिशन्ड ऑफिसर्स असं म्हटलं जायचं. कारण एका विशिष्ट कालमर्यादेबरोबर काही पूर्ण वेळची नोकरी अशा दोन्ही स्वरूपाच्या त्या नोकऱ्या होत्या आणि त्याच्यामध्ये भरती केलं अशा अर्थाने तो कमिशन्ड ऑफिसर्स हा शब्द प्रयोग होता. भारतीय सैन्यामध्ये अशा पद्धतीनं अत्यंत खुल्या स्पर्धेनं हिंदुस्थानी नागरिकांना भरती केलं पाहिजे अशी लोकमान्यांची मागणी होती. तत्कालीन ब्रिटिश राजवटीनं त्याला विरोध केलेला होता, कारण त्यांचं म्हणणं असं होतं की एखादा मनुष्य लष्करात भरती झाल्यापासून त्याच्या कलाकौशल्याचा, त्याच्या श्रमाचा पुरेपूर फायदा सैन्याला होण्यापर्यंतच्या अवधीमध्ये त्याला फार मोठ्या पद्धतीचं प्रशिक्षण हे द्यावं लागतं. ते प्रशिक्षण ज्या जिकिरीचं असतं, ज्या कठोरतेचं असतं, त्याच्यामुळे कदाचित बरेच वेळा भारतातनं किंवा हिंदुस्थानी नागरिक ज्यांची भरती ही ब्रिटिश फौजेमध्ये केली जाते ते ते प्रशिक्षण पुरं करू शकत नाहीत. यात ब्रिटिश सरकारचा पैसा आणि वेळ या दोन्हीचा अपव्यय होतो आणि म्हणून ते झुकतं माप हिंदुस्थानी नागरिकांना ब्रिटिश फौजांमध्ये किंवा त्यावेळच्या भारत सरकारच्या फौजांमध्ये सहभागी करण्यात देता येत नाही. त्याच्यावरती लोकमान्यांनी असं उत्तर दिलं होतं की खरं सांगायचं म्हणजे एक दोनदा असं झालं म्हणून त्याचा तसाच विचार केला पाहिजे असं नाही, आणि मग पाहिजे असेल तर या खर्चाची हमी आम्ही देतो असं लोकमान्यांचं विधान होतं. ही मागणी बिनतोडपणानं नाकारता येणार नाही, उघडपणाने नाकारता येणार नाही. म्हणून तत्कालीन अर्थव्यवस्थेला विचारात घेता आवाच्या सवा रकमेची बँक गॅरंटी स्वरूपाची हमी लोकमान्यांकडनं 48 तासात ब्रिटिश काउन्सिलनं मागणी केली होती. काउन्सिलची आणि तत्कालीन ब्रिटिश राज्यकर्त्यांची अपेक्षा अशी होती की लोकमान्य ही मागणी पुरी करू शकणार नाहीत.
परंतु वेळेच्या आधी त्या पूर्ण रकमेची भरणा करणारी किंवा ग्वाही देणारी अशी गॅरंटी लोकमान्यांनी दिली. हा अग्निवीर सारख्या आजच्या योजनेचा पाया ठरतो का याचा विचार केला पाहिजे. आणि मुळातच इथे असलेला एक दुसरं साम्य ही गणित लक्षात घेऊ की लोकमान्यांनी फक्त अशी तोंडी मागणी केलेली नाही, तर तेव्हापासून आजपर्यंतच्या काळामध्ये भारतीय फौजांमध्ये किंवा हिंदुस्थानी फौजांमध्ये ज्या भारतीय नागरिकांचा ब्रिटिश सरकारच्या काळामध्ये सुद्धा झालेला समावेश आहे, त्या भूगोल आणि लोकमान्यांचा राजकीय प्रभाव असलेला भूगोल याच्यामध्ये असणारं पराकोटीचं साम्य हे गणित जर पाहिलं तर जरूर लक्षात घेण्याजोगं आहे. म्हणजे एकंदरीतच इथं तुलना करायची झाली तर लोकमान्य टिळकांची तुलना ही समर्थ रामदासांशी करता येईल. समर्थ रामदासांच्या महाराष्ट्रात आजकाल लोकप्रिय असलेल्या 11 मारुतींपैकी 8 मारुती ज्या 3 जिल्ह्यांमध्ये आहेत ते 3 जिल्हे सातारा, सांगली आणि कोल्हापूर आजही भारतीय सैन्यातल्या लष्करी फौजेचं सगळ्यात महत्वाचं आणि मोठं भरतीचं केंद्र आहे. हे योगायोग नसतात. आणि म्हणून संरक्षणाच्या दृष्टिकोनातनं विचार करताना माझ्या मनामध्ये नेहमी विचार येतो की समर्थ रामदासांच्या मनामध्ये असलेल्या आदर्श मठाधिपतीचं अत्यंत उत्कृष्ट उदाहरण म्हणून लोकमान्य टिळक आहेत का असा विचार केला पाहिजे. कदाचित आता थोडं जर पुढे जाऊन विचार करायचा झाला तर असं म्हणता येईल की समर्थ रामदास हे त्यांच्या काळातले आध्यात्मिक क्षेत्रातले लोकमान्य टिळक होते आणि लोकमान्य टिळक हे त्यांच्या काळातले सामाजिक, राजकीय आणि आर्थिक क्षेत्रातले समर्थ रामदास होते. मग असं जर असेल तर लोकमान्य, अर्थकारणी आणि संरक्षण असे 3 मुद्दे एकत्र आणताना या गोष्टीचा विचार केला पाहिजे. केवळ लष्कर भरतीचा विचार आहे इतकंच नाही, त्यांनी ज्या पद्धतीनं याची मांडणी केली होती तेही गणित घेण्याजोगं आहे. आज मितीला जेव्हा आत्मनिर्भरमध्ये संरक्षण खात्याचा विचार करत असताना आणि जून 2024 मध्ये मोदी सरकार त्याच्या तिसऱ्या कालखंडासाठी कार्यरत होत असताना मोदी सरकारच्या तिसऱ्या कालखंडातले संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी अर्थसंकल्प सादर होण्याच्या आधीच केलेली घोषणा अशी आहे की सध्या सुरू असलेल्या आर्थिक वर्षात म्हणजे 2024-25 या आर्थिक वर्षात मोदी सरकार संरक्षण विषयक वस्तूंची 65,000 कोटी रुपयांची निर्यात करेल. जर 65,000 कोटी रुपयांची संरक्षण विषयक सेवा आणि वस्तू यांची निर्यात करायची असेल तर निदान 66,000 कोटी रुपयांचं उत्पादन यंदाच्या वर्षामध्ये आपण संरक्षणासाठी करणार आहोत हे लक्षात घेतलं पाहिजे.
स्वतंत्र भारताच्या संपूर्ण आर्थिक इतिहासामध्ये आपण संरक्षण या विषयाची व्याप्ती इतकी मर्यादित केली होती की भारताच्या चार दिशांच्या भौगोलिक सीमा यांचं सुरक्षा इतकीच संरक्षणाची व्याख्या होती. पण 2020 पासून ज्या पद्धतीच्या आत्मनिर्भरतेची घोषणा केली तेव्हापासनं संरक्षणाचा विचार या सीमांचं संरक्षण किंवा संरक्षण विषयक वस्तूंची आयात याच्या कितीतरी पुढे गेलं आणि याचा जाहीर उद्गार म्हणून या 65,000 कोटींची निर्यात असं उद्दिष्ट आहे आणि त्यासाठी लागणारं उत्पादन आपल्या देशामध्ये होईल अशा पद्धतीचा विचार आत्ता मोदी सरकारनं मांडला असला तरी आपल्या भारताच्या आर्थिक इतिहासामध्ये तो पहिल्यांदा मांडला गेलेला नाही. मगाशी मी ज्या उल्लेख केला त्या डिसेंबर 1891 मधल्या नागपूरच्या काँग्रेस अधिवेशनामध्ये लोकमान्यांनी ही मागणी सगळ्यात पहिल्यांदा केली होती. आणि या ठरावावरती त्या अधिवेशनात बोलताना लोकमान्य असं म्हणाले की 1857चं जे आपलं पहिलं स्वातंत्र्य युद्ध आहे, ज्याचा उल्लेख नेहमीच पहिलं बंड असे ब्रिटिश इतिहासकार आणि ब्रिटिश राज्यकर्ते करतात, त्याची मूळ ठिणगी होती ती एका विशिष्ट वस्तूवरनं पडलेली होती. सैनिकांना दिलेल्या काडतुसाला डुकराची आणि गायीची चरबी लावले अशा पद्धतीची बातमी तिथं पसरली गेली होती. त्यावेळच्या हिंदुस्थानी फौजेमध्ये जे भारतीय नागरिक ब्रिटिशांच्या आधिपत्याखालती रुजू झाले होते त्यामध्ये हिंदू आणि मुसलमान या दोन्ही पद्धतीच्या सैनिकांचा किंवा दोन्ही धर्माच्या सैनिकांचा समावेश होता. आणि त्या काडतुसाला गायीची आणि डुकराची चरबी लावली अशी जेव्हा बातमी सैन्यामध्ये पसरली त्यावेळेला गाय हा हिंदूंसाठी एक पवित्र पशु आहे किंवा एक पवित्र वस्तू आणि सेवा आहे, याच्या विरुद्ध मुसलमानांसाठी डुक्कर ही एक निषिद्ध गोष्ट आहे. आणि त्यावेळेला ती काडतुसं तोंडानं काढावी लागत असल्यामुळे त्याही तोंडाने काढत असताना त्या काडतुसाला लावलेली गायीची किंवा डुकराची चरबी आपल्या ओठांना आणि पर्यायानं तोंडाला आणि पोटाला लागते, याच्यावरनं त्या बंडाची ठिणगी पडली असं मानणारी बरीच माणसं आहेत. पराग टोप्यांच्या रेड लोटसमध्ये याचा एका वेगळ्या संदर्भामध्ये उल्लेख आहे, तो जरूर वाचण्याजोगा आहे. त्या काळामध्ये लोकमान्यांनी केलेल्या लिखाणांमध्ये आणि अनेक भाषणांमध्येही याचा उल्लेख आहे, याचाही जरूर विचार केला पाहिजे. तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशांनी संपादित केलेल्या टिळकांच्या अग्रलेखांचं जे पुस्तक महाराष्ट्र राज्याच्या वाङ्मय मंडळानं, साहित्य मंडळानं प्रसिद्ध केलंय, त्यामध्येही याबद्दलचे टिळकांच्या दोन अग्रलेखांचा समावेश आहे. तिथं टिळकांनी असं केलेलं वर्णन आहे की मुळातच जर अशा पद्धतीची वस्तूची निर्मिती ही भारतामध्येच झाली, हिंदुस्थानामध्येच झाली, तर अशा प्रकारची कुठचीही खरी खोटी बातमी ही पसरणार नाही, कारण ही वस्तूची निर्मिती करणारेही भारतीय, त्याच्यामध्ये काम करणारेही भारतीय, म्हणजे एक उत्पादक म्हणून, एक उपभोक्ता म्हणून आणि तिथं काम करणारा एक कर्मचारी म्हणून, या तीनही अंगानी संरक्षण क्षेत्राकडे एक अर्थव्यवस्था म्हणून, ज्याला हल्लीच्या परिभाषेमध्ये एंड टू एंड म्हटलं जातं किंवा B2B म्हटलं जातं, याचा विचार लोकमान्यांनी तेव्हा मांडलाय. हे गणित करता येईल. इतकीच मागणी करून लोकमान्य संरक्षण विषयक उत्पादनाबद्दल थांबलेले नाहीत, हे जरूर लक्षात घेण्याजोगं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं त्यावेळी लोकमान्यांनी केलेली मागणी किंवा मांडणी, दोन्ही शब्द प्रयोग महत्वाचे, मागणी आणि मांडणी याचा विचार केला पाहिजे. लोकमान्यांना आपण स्वदेशीचे पुरस्कर्ते म्हणतो, स्वराज्याचे पुरस्कर्ते म्हणतो, राष्ट्रीय शिक्षणाचे पुरस्कर्ते म्हणतो आणि बहिष्काराचे पुरस्कर्ते म्हणतो. या चारही पैलूंना एकत्र आणत अर्थकारणी लोकमान्य संरक्षण विषयक आपली भूमिका कशी मांडतात या गोष्टीचा जरूर विचार केला पाहिजे. या संरक्षण विषयक वस्तूंचं उत्पादन भारतामध्ये पूर्णपणानं करता येणं शक्य नाही असं तत्कालीन ब्रिटिश राज्यकर्त्यांनी त्याच्यावरती उत्तर दिलं. तर लोकमान्यांनी केलेली मागणी अशी होती की पूर्णपणाने नाही पण सुरुवात तर करा. ब्रिटिश राज्यकर्ते म्हणले की त्याला लागणारा पर्याप्त निधी आणि तंत्रज्ञान असेलच असं नाही. आणि त्यावेळेला ज्या लोकमान्यांनी स्वराज्याची मागणी केली, ज्या लोकमान्यांनी स्वदेशीची मागणी केली, त्याच्याकडे ते राष्ट्रीय शिक्षण म्हणून पाहतात आणि बहिष्काराला कालसुसंगत थोडी मुरड घालतात, याचं उत्कृष्ट उदाहरण आहे. लोकमान्य असं म्हणतात की लोकमान्यांनी असं सांगितलं की याचं उत्पादन भारतात झालं पाहिजे, पाहिजे तर तंत्रज्ञान परकीय करा, भांडवल परकीय करा, पण मालाची निर्मिती ही हिंदुस्थानात झाली पाहिजे आणि मालाचा उपयोग हा भारतीयांनीच केला पाहिजे. त्याच्या निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये ते सहभागी असतील तर त्याच्या उपयोगाच्या प्रक्रियेमध्ये ते जास्त सक्रियतेने आणि जास्त सजगतेने सहभागी होतील. याला हल्लीच्या परिभाषेमध्ये आपण ॲक्लमटायझेशन असं म्हणतो का, याचा विचार करू. एकंदरीतच अलीकडच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं संरक्षण विषयक वस्तूंच्या उत्पादनाकडे आणि निर्मितीकडे आपण पाहतो, याचा लोकमान्यांनी किती वेगळ्या पद्धतीने विचार केलाय याचा विचार जरूर केला पाहिजे. म्हणजे एकीकडे त्याची सुरुवात लष्करामध्ये प्रवेश घेण्यास लोकमान्यांचा असलेला सक्रिय पाठिंबा, त्याच्या शस्त्रास्त्राची निर्मिती, त्या निमित्तानं वेगवेगळ्या भूगोलांची, तिथल्या इतिहासांची, तिथल्या शस्त्रांची आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे युद्धाच्या तंत्राची केलेली गरज, ही गणित लक्षात घेतली पाहिजे.
आज इथे गोष्ट अशी लक्षात घेण्याजोगी आहे की आज मितीला जगामध्ये निदान 5 ठिकाणी युद्ध सदृश परिस्थिती आहे. युद्ध हेही शिक्षणाचं आणि अर्थकारणाचं अंग असतं अशी टिळकांनी केलेली मांडणी आहे. आपल्याला राजकीय स्वातंत्र्य नाही, अशा वेळेला या संरक्षणाची उठाठेव कशाला असा विचार मांडणारी माणसं केवळ तत्कालीन ब्रिटिश राज्यकर्ते होते असं नाही, आपली काही एतद्देशीय मंडळीही होती. आणि त्याला उत्तर देताना लोकमान्य असं म्हणाले की स्वराज्य, स्वदेश आणि संरक्षण याची साखळी आम्हाला तोडता येत नाही. स्वराज्य दिल्याखेरीज युद्धाकरता मनुष्यबळ, द्रव्यबळ आणि शस्त्रबळ यांच्या लोकांकडनं हौसेनं मदत मिळणार नाही. हिंदुस्थानातनं जे रिक्रूट सैन्यात दाखल करण्यात येतील त्यांना लष्करी कॉलेजात शिक्षण घेण्यास, परीक्षा देण्यास आणि अधिकारांच्या जागा मिळण्यास युरोपियनांच्या जोडीनंच समान संधी मिळावी आणि वरिष्ठ जागा व कमिशन उघड चढाओढीनं मिळण्याचा मार्ग हा खुला व्हावा. याबद्दलची विस्तृत माहिती जर आपल्याला हवी असेल तर नची केळकरांनी लोकमान्य टिळकांचं 3 खंडात्मक चरित्र लिहिलंय. याच्या तिसऱ्या खंडातल्या पान नंबर 53, 54, 55 आणि 56 या 4 पानांवरती याबद्दलचे वेगवेगळे दाखले मिळतील. अशा दृष्टिकोनातनं जेव्हा टिळकांकडे आपण पाहतो त्यावेळेला देशरक्षणाची तयारी नसेल तर स्वराज्याच्या गोष्टी कशाला या प्रश्नाचा उल्लेख करता येईल. विशेषतः सध्या सुरू असलेल्या इस्रायल आणि हमासच्या युद्धाच्या पार्श्वभूमीवरती लोकमान्यांच्या या विचारांचा विचार जरूर करावा लागेल. त्यासाठी प्रसंगी वेळ आली तर शस्त्रास्त्र कायद्यात सुधारणा करावी इथपर्यंत लोकमान्यांचे संरक्षण विषयक आर्थिक विचार पोचतात हे जरूर लक्षात घेण्याजोगं आहे. अशा पद्धतीनं लोकमान्यांचा आजच्या काळामध्ये विचार करायचा, त्याचा एकमेव पैलू आजच्या मी व्हिडिओमध्ये जरी घेतला असला तरी या संपूर्ण आठवडाभरामध्ये लोकमान्यांच्या या वेगवेगळ्या पैलूंचा ज्याचा साधारणपणे सहसी चर्चा किंवा विचार केला जात नाही असा विचार करायचा. म्हणून आजच्या भावशेखरचा विषय अर्थकारणी लोकमान्य, लोकमान्यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करीत आजच्या या एपिसोडचा इथेच समारोप करतो. अर्थकारणी लोकमान्य, भावशेखर.